भारतीय जनता पक्षाचे अकोला जिल्ह्यासह महाराष्ट्रात सर्व ठिकाणी एक दिवस संघटनेला या अभियानाअंतर्गत सदस्य नोंदणी अभियान सुरू असून आज अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात दोनशे सत्तावीस ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान सुरू झाले. आमदार रणधीर सावरकर यांनी विविध प्रभागात भेटी देऊन सदिच्छा भेट दिली. यावेळी अनुपदादा धोत्रे, किशोर पाटील, माधव मानकर, जयंता मसने, विजय अग्रवाल, ॲडव्होकेट देवाशिष काकर, देवेंद्र देवर, प्रशांत अवचार, संदीप गावंडे, टोलू जयस्वाल, राहुल देशमुख, सारिका जयस्वाल, चंदा शर्मा, सुमंते गावंडे, हेमंत शर्मा, रश्मी अवचार, ॲडव्होकेट नितीन गवळी, श्रावण इंगळे, प्रवीण जगताप, अंबादास ओमाळे, मंजुषाताई सावरकर आदींनी सदस्य नोंदणी अभियानात भाग घेऊन शहरामध्ये विविध ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना सदस्य नोंदणी अभियानात सहभागी घेऊन भाजपाचे सभासद केले व जागतिक स्तरातील सर्वात मोठी पक्षाची सदस्य होण्यासाठी मातृशक्ती, युवाशक्ती तसेच समाजातील विविध घटकांचा ओढा कल मोठ्या प्रमाणात होता. त्यांचे सर्वांचे स्वागत खासदार अनुपदादा धोत्रे व आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले, अशी माहिती जिल्हा भारतीय प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी दिली.